मित्रांनो, तर बघू शकता बिर्याणी झाले. तर आता उपसायला सुरुवात मनखुश झालेली आहे. तर आता जेवायला सुरुवात करूया. चला तर ठेवतो आता, बाद झाला.
रामचंद्र आणि हरी.
ओके, डील.
मेरा दिल दिल का दरिया.
सिद्धी. सिद्धी मधला स.
राज जिजू काय?
मी पैसे.
मी कोण?
बोल ना मग काहीतरी हाय.
नाही बोलतो.
असं जेवायला वगैरे.
आपण नाही पाठवायचं, ते बोलव ना.
तीन शब्द. हा, पहिला शब्द सांग. मराठी आहे.
मराठी.
ओके.
हिंदी आहे.
हिंदी आहे. ओके, पहिला शब्द सांग.
तेजस.
ए, त्याला गप्प करा.
तेजा गप्पा, तेजा फालतू
ए, त्यांच्यात गाणी आहेत काय? गाणी आहेत?
गाणी असतील.
तुला गाणी माहिती तरी कुठं असतील?
मी पिक्चरच नाही बघितला या.
तर ट्राय कर ना एक्सप्लेन करायचं.
शब्द शब्द एक्सप्लेन.
हा ठीक आहे, मी हिरो सांगतोय तुला कोण.
एवढा कुठला पिक्चर काढून तीन अक्षरी मराठी.
हिंदी आहे, हिंदी.
हिंदी.
हिरो कुठचा आहे?
हिरो कसा ऍक्टिंग करतो? शाहरुख खान.
सलमान खान. हा.
रेस सलमान खान.
तीन शब्द आहेत. तीन ए, नाही.
ते
हे टायमिंग किती आहे?
टायमिंग तुम्ही दिवस घेतला असं असं हे.
अरे दिवस नाही येत तुला.
हा, तू पहिला शब्द सांग.
आपली डाय ना.
तू ट्राय कर.
नाही जमवलं त्यांना आता. ए काय त्याला पिक्चर नाही सांगत आहे मी. अल्बा सॉरी, सांगतो नंतर.
मेरे पास आ. आ मेरी.
हिंदी वर्ड आहे, इंग्लिश वर्ड आहे, मराठी आहे.
ये.
ये. ये. हा.
बॉल फेकून मारले.
हे काय म्हटलं तू पिक्चर?
थांब, थांब. ये लक्षात ठेवा, ये.
हे माझ्या घरी.
कान फोडून.
ये.
ए बी. ए टायमिंग किती आहे सांग. तेजा बोलू नको इमानदारी.
मला पिक्चर नाही माहिती.
पण नको बोलू उगाच काहीतरी हिंट देशील.
एक मिनिट, एक मिनिट झाला, एक मिनिट.
एक मिनिट झालाय.
काय तुम्ही चुप बसा ना सगळे.
3 मिनिटाचा
तू जा,
तुम्ही आम्हाला डायव्हर्ट करताय.
काय बोलते?
ये नंतर काय?
ए तोंड नाही उघडायचं आहे.
राज बोले.
ये पुढे बोल ना, येऊन दे ना पुढे काय ते.
ये नंतर काय?
बी बी बी.
तेजा तेजा मी खरं सांगतो इमानदारी.
बोलते बोलते काहीतरी बोलते. ए दोन बाज ए,
ये हम हम साथ साथ है, हम आपके है कौन?
ए फडका फडका तेजा.
ये.
बोलतात काय बोला फक्त बघ.
ये सब हम हम म य म.
ये.
य हम. त्यातला दुसरा शब्द, त्यातलं पहिलं अक्षर ह. ये ह हम.
य ह.
ये हे. पुढे काय? ये हे.
ते हमको प्यार से
ये हे. पुढे काय? सर्च काय?
हिंदुस्तानी.
टाइम किती सांग, टाइम किती सांग.
ये हे.
हिंदुस्तानी.
2 मिनिटं झालेत.
ये हे प्यार, ये हे जिंदगी.
ए गोरे व्हिडिओ कर रे.
ये हे पुढे काय?
डान्स.
स्टेप आठवते ना, हे वाली स्टेप.
टिनिंग टिनिंग म्हणजे
तीच दाखवते ना मी, तीच दाखवते ना, बघा ना.
ते 30 सेकंद उरलेत, 30 सेकंद फक्त उरले.
हे बोल, पुढचं बोल. ये हे. तिसरा शब्द सांग पटकन.
ये हे हम मेरी माँ सांगते.
डान्स. ये हे दिवा.
ये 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 हे नाच.
नानू. पटकन सांग, टाइम सांग, टाइम.
ये तमाशा.
नाही तुम्हाला ओळखता येणार.
हा चल, संपला.
नाही. ये हे जलवा. मग मी ते सांगते जलवा.
प्लॅनिंग बघा, प्लॅनिंग.
हॅलो.
दाखवते साईडला, साईडला इथं.
2 मिनिटं लावायची.
लहान लहान आहे. स्टार्ट हा.
मायकल जॅक्सन. ओके, डान्सर आहे म्हणजे तो.
डान्स आहे.
थम्सअप. आकाश.
ग्राउंड.
ग्राउंड. घर, वस्ती, वाडी, गाव, गाव. ओके.
एक गाव.
रिव्हर्स येतात, भूत येतात. एक गाव भूताचं.
पीछे.
एक गाव पाठी.
तू बोलायचं नाही.
गाव पाठी. भूतकाळात हिस्ट्री. चोरी, चोरी. गावात चोरी होते.
चोर आले काय?
एक नंबर ऍक्टिंग आहे राण्या.
रिव्हर्स जातोय कुठलं?
पिक्चर बघितलं.
हा का आपला रत्नागिरीतला. अरे हा आपला काय त्याचं नाव तोच ना तुंबाड.
हा हा. तुंबाडमध्ये कुठे चोरी होते रे?
एक गाव भूताचं.
तुमचं चालू राहू दे तू.
40 लुटेरे.
अगं त्याच्यावर
एक मिनिट. छोटा छ छ चौरस स.
तो पिक्चर नाही रे.
सावली, सावट.
सावर काय? सावर गाव काय होतं? सावर गाव.
सावरखेडे एक गाव.
बरोबर.
ए, साईडला.
पिक्चरला ओळखलं.
पिक्चर माहित आठवलं, पण तो नाव नव्हतं आठवत.
मला पण नव्हतं आठवत नाव.
काय?
काय होतं नाव? सावर.
ठीक आहे.
पैसा ये रे रे पैसा.
पैसा फेकतो कसं ते?
मी पैसे.
मी कोण?
करी.
पैसा.
पैसा.
श्रीमंत श्रीमंत.
मी पैसा श्रीमंत.
काय?
काय काय काय?
दागिने बिगिने काय बोलतो दागिने?
श्रीमंत दामोदर पंत.
1, 2, 3, start.
Ready आहात ना सगळे? ए, जाय तिकडं जा. ए, उधर जा, उधर जा.
नाही नाही नाही, ती त्यानं केलं स्टाईल.
कुठला आहे? मराठी, इंग्लिश? मराठी.
बोलाय लिपसिंग नाही करायची.
ए, खाली बस, चल. थांब, हा, कसा आहे मराठी कुठला आहे आपला?
मराठी हिरो कोण आहे माहिती?
जबरदस्त.
तंबाखू.
विमल.
शाहरुख खान, शाहरुख खान.
गिटार आहे.
सात सात आहे गिटार.
हा ए बंधन तो.
ए, केलाय संकेत कितूर.
बंधन.
करण अर्जुन.
किती अक्षर विचार?
ए, तू गप्प बस. ए, तू गप्प बस.
लिंबू आहे.
ग.
सौ.
सौभाग्य.
माझ्यावरनं घेऊन आला काय?
संबंध. ए, सात सात ए.
तेजा, सुधर सुधर.
एक मिनिट.
एक मिनिट.
हिरो कोण झालाय माहितीये का? हिरो कोण आहे त्यात माहितीये का?
सात जण.
कोण आहे?
शाहरुख खान सांगितलं आता.
ए जा, तुझ्या नंतर मी दाखवतो हा पिक्चर.
हा, बघूया बघूया येतं काय.
ओळखणार हा, आमचीच टीम ओळखणार.
नाही, तुम्ही नाही हेच ओळखणार.
रॉकस्टार सिद्धार्थ.
30 सेकंद.
हा कुठला हिरो आहे?
सांगू नका पिक्चर.
सुपर सुपर हिरो आहे काय? Super hero.
कुठला कुठला कुठला?
Secret superstar.
मी बघितलाय पण पिक्चर.
असं असं गेला, असं असं गेला तर असं चाललं.
मी सांगतो.
तनिया तनिया तनिया, बघूया तुला काय येतं काय. ये, सांग.
ए, आम्ही होत ना?
हा.
कमिटी आहो ना इथं?
दिवस सांगतोय.
नाही.
मला सांग निनाद, मला सांग.
ए, थांब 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 थांब.
Time start. सांगितलं सांगितलं सांगितलं.
चिटिंग करते.
चिटिंग करते हा तनिया तू.
एक, दोन, तीन.
स्टार्ट आहे, स्टार्ट.
मी नाही, मी अतिथीला असं केलं.
हा हा.
वन,
काय?
बोलता तुझा.
थ्री, स्टार्ट. मराठी येतो, मराठी, हा मराठी. किती अक्षर आहेत? तीन, पाच.
पाच अक्षरी.
पाच अक्षर आहेत की पाच शब्द आहेत?
अक्षर आहेत.
पाटियो.
कोणाचं नावात आहे काय पहिलं अक्षर? नाही.
हाय हाय हाय.
राजा र ज.
ज. जहाज.
ज जा.
हा, असं नाही, एक आहे, एक आहे.
परत ज.
जा.
जी जू.
जा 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 कविता जा.
राज जिजू काय?
ज जा रे.
काय दाखवतेस काय तनिया? Body builder.
जा, जा, जा. राज.
हे राज इकडे जरा.
राज इकडे, तू इकडे.
पार्टी.
नाही काय?
जत्रा.
जत्रा.
पाच अक्षर आहे.
जबरदस्त. जबरदस्त टू. जबरदस्त जबर.
जबरदस्ती.
ए सर, ए सर, इथंच उभं राहायचं, तिकडे जायचं ना, सांगशील लगेच.
ए विक्टीमच्या पुढे, विक्टीम ह्याच्या पुढे येणार नाही.
हा, याच्या पुढे यायचं ना. ए, किती टाइम झाला?
ए, ज ने स्टार्टिंग आहे पिक्चरची.
ए, सांगते.
ज ने पिक्चरची स्टार्टिंग आहे नाही, मग शेवट आहे.
तर जाताना आम्हाला कळतं.
ए नाही, ज ने पिक्चरचा शेवट आहे. ज ने शेवट आहे. ए, ज ने शेवट असलेला पिक्चर.
हे सिरी.
तिकडे बघ, ए, तोंडाला बघ तिच्या.
ताकद.
हे 2च मिनिटं आहेत ना?
ए थांब बाई, पहिली सुरुवात सांग ना काहीतरी.
शेवटचे 10 सेकंद.
ए, काय यार?
काय लवकर टाइम संपतो?
ए नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
3 मिनिटं आहेत रे.
3 मिनिटं आहेत, ओके.
ते-
ए, ए,
ए पाटियो पाटियो.
लपाछुपी.
लपाछुपी. पाच.
थप्पा.
थप्पा.
दे.
दे थप्पा, दे थप्पा, दे
थप्पा मधला थप्पा. थप्पा. थप्पा मधला थप्पा.
जबर.
हे विक्टीमनी मागे थांबायचं आहे.
ज.
पाठव.
थ.
जप्पा.
त्या थप्पा दे ना.
जपा जपा.
जप्पा.
झपाटलेला.
तन्या.
जपा जपाट.
संपले, संपलीस.
धक्का धक्का धक्का.
नाही, ती तोंडात सांगते रे.
जपाट धक्का.
तोंडात सांगते, तोंडात सांगते ती.
ए, किती आली, किती आली?
पहिला.
हे शेवटची 10 सेकंद.
ती बघ, ती बघ. तू बघ, बघते रे.
ध ध.
हे तू बाहेर ना.
धा, धा. धु ध ध ध ध.
किती?
शेवटची 5 सेकंद, शेवटची 5 सेकंद.
Stop stop stop. शेवटचा जो पण सांगितलं तिनं.
धक्का दिला, धक्का दिला.
सोपा आहे इथं.
शेवटला जो आहे, जो.
गाडी स्टार्ट.
हिंदी, मराठी आहे, मराठी आहे. ओके, ठीक आहे.
6 सेकंद.
हे टायमर. मनुष्य.
या पाय एवढा घाण आहे की तिथे दिसणार नाही वाटतं.
नेमबाजाची टिकला विजयी आशीर्वाद घेतोय.
संभाजी महाराज, शिवाजी महाराज.
पाया पडून सुरू करतो.
राम, जय श्रीराम.
आम्ही आम्ही आम्ही.
आम्ही प्रजा.
काय ते ना?
ए थांबव थांबव थांबव.
स्टॉप कसं?
हनुमान आहे.
पाहूया. अरे ते हे माहिती नाही ते असे बाबा आता नारायण.
माहिती नाही त्याच्याला काय.
नारा.
नाही.
राम.
राम राम.
संकेत.
हा, संकेत दुडव.
ए बोलतोय हा.
राम राम नाम.
ए हो नाही.
हनुमान.
अरे सांग.
पिंपळ्या वारकऱ्यांचा पिक्चर आहे का? टिकळा लावतोय आमदाराचा.
वा वा, मस्त.
पड पड.
जय राम.
धनुष्य आहे का त्याच्या हातामध्ये?
नाही का नाही?
रावण.
रावण.
बेंबी. वध करतोय.
रावण.
ए निनाद, हू काय हू?
राम नऊ.
आम्ही सगळे प्रजा.
किती वेळ झाला? आम्ही सातपुते.
ए हबक.
ए पाठीव पाठीव, ए पाठीव.
आता आता स्वतः बोलतेस.
ए थांब.
वारकरी. वासुदेव.
वासुदेव.
पाठीव रे.
वासुदेव ना?
नारायण.
नारायण.
सगळं देव येतात, त्याला माहिती तो नको.
थांब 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 थांब.
किती आली मिनिटं?
नारायण नारायण. नाही, नारायण नाही. विष्णुदेव, भगवान विष्णू, कृष्णा, विष्णू.
वामन वामन विष्णू
राम 40 सेकंद.
कृष्ण. कृष्ण कृष्ण विचार.
विष्णू विष्णू राम.
नारायण.
हा.
पहिला शब्द सांगायला बघ किती.
हा कधी पण ओळखी.
आम्ही.
झाली 3 मिनिटं.
शेवटची 15 मिनिट, 15 सेकंद आहेत.
भगवद्गीता.
थांब थांब थांब.
10 सेकंद.
अरे रामचंद्र आणि हरी.
साईडला साईडला, तू साईडला.
मराठी, हिंदी.
तन्या लगेच लक्ष तुला.
हिंदी आहे.
ओके, दिल.
मेरा दिल.
सनम.
का दरिया.
सिद्धी.
दे चुके सनम.
सिद्धी मधला स, ध, धडकन, दिल, धडक, दिल, सिद्धी. त्याच्यातलं दुसरं अक्षर.
धी धी धी.
बडन.
धी, द.
ध.
ध, धी, धा.
धी ध.
सिद्धी, सिद्धी मधला धी.
सिद्धी मधला दोन्ही पण, सी पण आणि धी पण.
धी पण आणि द पण.
आता ओळख बोललो. आता ओळख बोललो.
हे बोलायचं नाही.
अक्षर किती आहेत आधी सांग.
दोनच आहे.
करत होतो ना.
तीन अक्षर आहे, तीन शब्द आहेत.
तीन शब्द आहेत.
शब्द सांग ना.
धी.
सिद्धी.
धी.
दोन्ही अक्षर आहेत.
धी पण आहे आणि दी पण आहे.
सिद्धी. पुढे काय?
राजेंद्र पडत.
पो.
पोहणे, स्विमिंग, स्वी, सातवं अक्षर.
सात.
सात फेरे.
सात समुंदर.
मेरा तेजा.
सात समंदर.
हा वाचला आपल्या तर.
इथं वाजवतोय.
सात सिद्धी.
सिद्धी.
सिद्धी गेली पळून.
साधी.
हमारी शादी.
सिद्धी.
सिद्धी.
हे 3 मिनिटं.
सिद्धीकडे पोहत पोहत.
2 मिनिटं झाले याच्यात.
2 मिनिटं झाले.
सिद्धी समंदर.
ए थांब.
2 मिनिटं आले, 2 मिनिटं आली.
धी.
पहिला सी, धी, धी आणि नंतरचं काय?
लाणी.
नावात अक्षर आहे काय?
पहिलं आहे, थांब. पिक्चरचं पहिलं अक्षर काय आहे?
2 मिनिटं झाली.
सी.
2 मिनिटं होऊन 5 10 सेकंद आले.
दी.
तू पहिलं सुरुवात
पहिली दोन अक्षर आले, ते एक अक्षर बाकी आहे उसका.
अरे मेरा तीन शब्द आहे.
तिसरं अक्षर आहे तलवार.
40 सेकंद.
त्यातला पहिला त. हा, सिद्धी त. अरे शापी.
सिद्धार्थ.
सिद्धार्थ.
अद्वैत.
अद्वैत.
ओ ओ.
आ, ओके, आराम.
मराठी, हिंदी.
अरे हा, मराठी आहे की हिंदी आहे? मराठी आहे, मराठी आहे, हिंदी आहे.
हिंदी.
ओके, आश्रम.
आहट आहट आहट.
तिसरं अक्षर.
तीन अक्षर आहे.
तीन अक्षरी आहे, ओके.
दुसरं अक्षर काय? दुसरं काय? दुसरं काय सांग.
पहिला I.
Atmaram.
Atmaram म्हणतो.
कसा होईल ना?
दुसरं कुठलं आहे सांग.
दुसरं काय? दुसरं काय अक्षर?
आ.
गळा गळा दाबतोय त्याचा. भूताचा आहे का? ऍक्टिंग कर काहीतरी. बघितलास तू पिक्चर? केस कुरळे आहेत.
लग्न.
लग्न लावतोय.
दुला.
दुल्हन, शादी.
शादी.
शादी, हिंदी, हिंदी शादीला शादीच बोलतात ना.
मराठी लग्न.
ए, झालं का?
ल ला.
मॅरेज.
ग गा.
गावात गावात.
20 सेकंद, 20 सेकंद नाही, 30 सेकंद.
हिंदी. मराठी, मराठी, सॉरी, मराठीचं काय?
नाही होत आहे, नाही होत आहे.
मुंडावल्या, मुंडावल्या, मुंडावल्या.
गेम सगळा झालेला आहे.
म्याव, म्याव, झालं.
झालं, संपलेलं आहे.
सेहरा, सेहरा.
नवरा.
नवरा.
दुल्हा.
दोन अक्षरे.
व व व व.
वर.
दुल्ह्याच्या साईडचे.
व र व व.
व.
मेवणी.
व.
आ.
वा.
आवड.
आवाज.
आहट, आहट.
आवाज.
आवड.
आवा.
आवारा.
आवारा.
आपला गेम.
स्टार्ट कर.
हिरो कसा सांगू आता? मला मराठी पिक्चर.
किती अक्षरी आहेत, किती शब्द आहेत सांग त्याच्यात. दोनच शब्द आहेत. हा, पहिला शब्द सांग सरळ.
जा.
ये जा.
आजा.
निघ.
ये नी.
ए, ए, ए,
ये ग.
अरे हा गेला. ए, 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 नाणे. हे काट काला काला पुढं.
निघ. दुसरा दुसरा शब्द.
गा गा.
निघ जा.
निघा.
निघ जा.
निघा गा गा.
<laughs> निघा का निघा जा. ए, तू पाठी उभी राहा, पाठी उभी राहा, पाठी उभी राहा.
मराठी आहे.
मराठी आहे.
नी पहिला बरोबर आहे.
निघा बरोबर आहे, निघा बरोबर आहे.
हा, निघा जा ज नी.
निघा जा.
थांब थांब, नी.
एक मिनिट झालं. एक मिनिट होऊन 8 मिनिटं आली.
गा.
त्याच्यात निघा, त्याच्या पुढं
निघा.
<laughs> गणपती.
ग. न.
ए.
न.
दोन दोन.
सर, थांब ना.
निघ.
विघ्न आला याच्यावर.
निघना.
ए, 1.5 मिनिट, 1.5 मिनिट.
पहिल्यापासून घे.
ए, थांब थांब, असं बोलायचं ना मधी.
दोन अक्षरी आहे.
थांब.
किती? दोन अक्षरी आहे.
दोन शब्द.
दोन शब्द आहेत.
2 मिनिटं.
पहिला शब्द आहे निघा.
पहिलं अक्षर ग.
गणपती.
गणपतीतलं दुसरं.
न न.
ग गा.
गणपतीतला दुसरा ग न.
न न.
न.
आमच्या चंपूलाने एवढा त्रास होतो दिला.
अरे, एकटीच कशी आहे? बाकीचे प्लेअर कुठे आहेत?
ग न प प प प प.
प.
शेवटची 50 सेकंद.
प गा गी.
गप गप काय?
गॅप काय?
पहिलं सांग.
मधलं बोट.
गणपती निघाला.
ग ग न ग प.
गबो गबो.
शेवटची 40 सेकंद.
पायांमधलं तिसरं अक्षर.
ल. हा, गणपतीतलं.
ए, किती मिनिटं आली बघ ना.
निघलेलं बोट.
निगाल.
आईच्या गावात हे तू चुप राहा, ती बोलते.
एक ये टाइम
शेवटची 20 सेकंद.
निघाले. हा.
20 सेकंद.
काय हा?
गणपती.
हे बोलायचं ना अजिबात शब्द नाही काढत तोंडातून.
गणपतीतला पहिला ग.
10 सेकंद.
दुसरा ल.
एक.
ग ल.
दोन.
ग ल.
तीन.
गेले.
चार.
गलगले निघाले.
पाच. रात्रीच्या वाजले 9 आणि आम्ही आता आलो अद्वैतचं घर त्या साईडला आहे आणि आता आम्ही कॉलेजच्या इथं आलेलो आहे, सिद्धिविनायक नगर. तिकडे जाऊया का रे? बघू शकता कॉलेजचे गँगमधला आहे लाने, इनात, राज, अद्वैत, तनया,
आपलं टार्गेट लक्ष आपल्या समोर आहे.
तेजस आणि
ए थांब, आधी नाही लगेच. तर आपल्याला दोन ऑप्शन आहेत. एक तर आपण विचारूया आणि त्यांना केक देताय काय म्हणून.
प्लॅनिंग.
सरळ हाताने नाही दिलं नाही तर मग काय वाकडा हात.
आणि ना बाहेरच थांबतो. तू दारात ना मला मान हलव आणि इकडे उडवतो.
आणि असं बोलतो की जेवायला पानं पाहिजेत.
नाही, मी तुझ्या खांद्यावर उभी राहते.
चल ना विचारू.
तसा प्लॅन चाललाय की त्या केळीचं पान पाहिजे आम्हाला आणि सध्या काय विचारायचं आहे त्यांना, बघूया काय बोलतात. आता दुसरीकडे बघूया. दोन पानं बोला त्यांना आणि तीन पानं.
नाही नाही, ए थांबा, ए दुसरं कुठेतरी जाऊया काय?
दोन बोल. नाही नाही, ते विचारून तरी बघ, विचारून विचारून काय आपल्याला आता.
हे आपल्या आत्तीच्या केळीचं झाड आहे.
हा भैया आलाय ना लाण्याचा सावत्या.
तर मित्रांनो, आता जस्ट पानं वगैरे घेऊन आलेलं आहे आणि आता मी चाललो आहे रस्त्याला. रस्ता अजून बघूया कुठे भेटतात काय. रात्र झाले आणि आम्ही तिघच जण आलो. तर लहानीचा मित्र म्हणजे कॉलेजचा मित्र आमच्या, त्याने आम्हाला एवढे पानं दिलेत आणि रात्रीचा खेळ चालला होता पानांचा, तुम्ही बघू शकता. तर हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो. तिकडे पानं आहेत पण नको, <laughs> तुला धुतील.
कंपाऊंडवर उड्या मारताना पकडते.
जवळ जवळ किती राऊंड मारायला तो फिरला तो.
चालेल, तर आता जाऊया आपण, खूप लांब आलेलं आहे चालत.
पडलो ना त्याच्या पुढ्यातल्या घरात काका होते ना, ते तिथे गेटमध्ये उभे होते.
मित्रांनो, तर बघू शकता बिर्याणी झाले. तर आता उपसायला सुरुवात करतो. बघू शकता किती आहेत, किती जण आहेत, एवढी फॅमिली आपली इकडं. तन्या काय कामाचीच नाही. तर अद्वैत बोलतात पानावर अजून एक पान घेऊन ये का.
असं बोलू नका रे.
मित्रांनो, आता बघू शकता लाणे वगैरे आता वाढायला सुरुवात करतोय.
कोणाचं आहे?
तिकडे दे ना ते.
ए, अद्वैत याच्यावर.
बघू शकता कशी बिर्याणी वगैरे, कलर वगैरे झाला.
निनादलं काय भात.
तर आमच्या काकीने आज बनवले होते आणि सगळ्यांनी वगैरे कांदे वगैरे कापले होते.
काय आहे? मटण नाही खात, भात फक्त दे. पण कशातला?
नाही दिलास तरी झालं आता काय सगळं.
आणि या बाईने काय केलं माहितीये काय? पीस पीस आहेत ना, पीस तेवढे बाहेर काढून ठेवलं ना आणि नुसतं राईस राईस खातो. आता मी शाकाहारी आहे.
मी व्हेज.
मी शाकाहारी आहे.
बिर्याणी वगैरे भेटले, सगळे जेवायला सुरुवात केले. तर आता आपण पण जेवूया. कशी झाली बिर्याणी रे?
मस्त, मन खुश.
मन खुश झालेले आहेत. तर आता जेवायला सुरुवात करूया. चला तर ठेवतो आता, बाद झाला.